सर्वसामान्य जनतेचे परखड न्यूज चॅनल जनकल्याण न्यूजला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, फॉरवर्ड करा. जीवन जगताना जीवनामध्ये चांगले कर्म केले तर कुटुंबावर चांगले संस्कार घडतील, असे हरिभक्त पारायण प्रथमेश गुजर महाराज सांगोले यांनी कारंडेवाडी, तालुका कडेगाव येथील कैलासवासी भगवान ज्ञानू जाधव यांचे तृतीय पुण्यस्मरणानिमित्त आयोजित केलेल्या कीर्तन सोहळ्यात बोलताना व्यक्त केले. जीवनामध्ये शत्रूनेही आदराने नाव घ्यावे असे वागावे. जीवनात मिळालेल्या संधीचे सोने करावे, कारण मानवाचा जन्म पुन्हा नाही, म्हणूनच मानवाने स्वाभिमानाने जगा, असे त्यांनी बोलताना व्यक्त केले. यावेळी आबांनी केलेल्या कार्याचा गौरवही त्यावेळी करण्यात आला.
करावं लागतं. हे जीवनामध्ये नक्की आबांनी चांगलं केलं असेल, म्हणूनच तुकोबरायांना म्हणावं लागलं, कृतकृत्य झालो आणि इच्छा केली ते पावलो. आबा, तुम्ही सुद्धा जन्माला आला आणि जन्माला तर चांगलंच कार्य करून गेला, म्हणून तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली कंती. महाराज, मग हे सगळं करण्याकरता आम्हाला काळ येत असतो. महाराज म्हणतात, तुका म्हणे काळ आता न करू शके बळ. जर तुम्ही चांगलं कर्म केलं तर काळ सुद्धा पाठीमागत सरण्याची ताकद त्या नामस्मरणाच्या जीवनामध्ये आहे. म्हणून महाराजांना म्हणावं लागलं, तुका म्हणे काळ आता न करू शके बळ, पण कधी तुम्ही सांभाळिले संती, भय निरसली खंती. याचं यथार्थ वर्णन जगद्गुरु तुकोबाराय या अभंगाच्या माध्यमातून करत असतात. सांगून जातो, ऐकून जा, थोडासा अल्पासा परिहार. ज्या कारणानिमित्त तुम्ही आम्ही जमलो, कैलासवासी वैकुंठवासी भगवान ज्ञानू जाधव आबा, या आबांच्या या तृतीय पुण्यस्मरणानिमित्त तुम्ही आम्ही जमलो. दादा बसलेले सांगून जातो, ऐकून जा. जन्माला प्रत्येकाला यावं लागल, मरावं प्रत्येकाला लागल. बसलेले असं एक नाही का तुम्हाला असं वाटतंय आम्ही इथं जन्माला आलो करंडेवाडीत म्हणजे आम्ही मरणारच नाही, असं कोण आहे का? आहे का? बसलेले एक सांगू का, तुम्ही असो मी असो, सजीव गोष्ट असो नाही तर निर्जीव गोष्ट असू द्या, या प्रत्येक माणसाला या जगातनं निघून जावं लागणार आहे. कसं काय सांगू का? ऐका बसलेले, तुम्हाला वर पडदा दिसतोय, मंडपाव घातलेला पडदा, अहो पडदा पडदा हा दिसतोय ना वर, दिसतोय का पडदा वर? हा, आता मंडपवाल्यानं पडदा घेऊन नाही म्हणलं तर कमीत कमी 10 वर्ष झाले असतील. किती वर्ष? बरोबर आहे की नाही तात्या? 10 वर्ष तरी झाले असतील. पण कदाचित तात्याने इथनं जर मंडप काढला आणि दुसरीकडे कुठे नेऊन जर गाठला आणि एखाद्या वानरानं घरावर जर उडी त्यात मारली तर काय होईल? काय होईल? ते फाटल, बरोबर आहे की नाही? फाटल. पण मंडपवाला जर लय चिकवट असला तर ती काय त्याच्यावरती ऐकून जा. कविकार सुद्धा गोड म्हणतात, अरे ज्या घरट्यामध्ये मी स्वतःच्या लेकरांना सांभाळलं, ज्या दिवशी ती लेकरं निघून जातात, ज्या दिवशी ते आईबाप सुद्धा निघून जातात रे, त्यावेळेस ते चाहुलतेनं वाट बघत असतात. त्यावेळेस त्या एका कविकाराचं वाक्य आहे, त्या कविकाराने एका सांगितले, ऐका. तो कविकार म्हणत असतो, तिन बांधल घरट दिला विसावा निवारा, बांधल दिला लागेचा हुल फुटाया. आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया. आज घायाळ पक्षी जाई पिलांना भेटाया. आज घायाळ. गोष्ट खोटी असेल तर परत माझी गाठ घ्या, पण एक वाक्य सांगून जातो. जितका मी आबांच्या बद्दल सांगतोय तितकंच प्रत्येकानं स्वतःचा बाप सुद्धा डोळ्यासमोर आणा. तुम्हाला नक्की कळल आमचा बाप काय करत होता, आमच्या बापानं आमच्यासाठी काय केलं होतं. याचं जिवंत उदाहरण मी तुम्हाला सांगून. ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. आरती.